116 वर्षांची सुवर्ण परंपरा असलेल्या वामन हरी पेठे ज्वेलर्सनं ठाण्यातील आपल्या 30व्या शोरूमचं भव्य उद्घाटन केलंय. या सोहळ्याला Shri Ramesh Vaze, chairman, S H. Kelkar and company limited, राष्ट्रीय पुरस्कार विजेते दिग्दर्शक, लेखक आणि निर्माते श्री रवी जाधव, मान्यवर ग्राहक आणि कंपनीचे वरिष्ठ सदस्य उपस्थित होते. 1909 पासून पारंपरिक कारागिरी तसंच आधुनिक डिझाईन्स यांचा सुंदर संगम घडवणारे वामन हरी पेठे ज्वेलर्स आता अत्याधुनिक, आकर्षक अशा नव्या शोरूमद्वारे ठाणेकरांना सुवर्ण, हिरे आणि पालखी दागिन्यांचा उत्कृष्ट संग्रह सादर करणार आहेत. या प्रसंगी श्री आशिष पेठे यांनी आमची 30वी शोरूम सुरू करणं हे आमच्या ग्राहकांनी आमच्यावर टाकलेल्या विश्वासाचं प्रतीक आहे असं म्हटलेलं आहे. आमच्या ग्राहकांना आमच्याकडून खरेदी करण्यासाठी मुंबईपर्यंत यावं लागत होतं. आता आम्हाला ठाण्यात येऊन आमच्या निष्ठावान ग्राहकांची सेवा करण्याचा आनंद होतोय. ठाण्यातील उत्साही आणि जोशपूर्ण वातावरण ही आमच्या गुणवत्ताप्रेमी ग्राहकांची सेवा करण्यासाठी आदर्श जागा आहे असंही त्यांनी विधान केलंय. कार्यक्रमाचा समारोप नव्या कलेक्शनच्या खास प्रिव्ह्यूनं झाला, ज्यातून वामन हरी पेठे ज्वेलर्स यांची आठवणींना सोन्याचा साज चढवण्याची परंपरा अधिक दृढ झाल्याची प्रचिती आली आहे.